पहलगाम मध्ये हिंदू आणि मुस्लिम वेगळे करून मारले पण इतिहासात देखील असे झाले आहे. पहेलगांम विषयात आत्ताच एका मुलाची मुलाखत पाहिली आणि तो म्हणाला की हिंदू आणि मुसलमान लोकांना वेगळे केले आणि फक्त हिंदूंना मारले. मात्र इतिहासात देखील असे झाले होते आणि ते केले होते काही जणांच्या लाडक्या तैमुर लंगने. काहींनी आपल्या पोरांची नावे याच्या नावाने ठेवली आहेत. तैमूर लंगाने दिल्लीजवळील लोणी या गावी हिंदूंची कत्तल केली तेव्हा हुकूम दिला की नौकर खान वगैरे मुसलमान नोकर आणि या ठिकाणचे रहिवासी असलेल्या मुसलमानांना वेगळे काढावे आणि उरलेल्या सर्व काफिरांना इस्लामच्या तलवारी खाली घ्यावे. संदर्भ मलफुजात ई तिमुरी, इंग्रजी भाषांतर The History of India as Told by Its Own Historians, Elliot and Dawson, Vol three, page four ninety five to ninety six. पहलगाममध्ये झाले ते एका पुस्तकाला धरून आहे. हिंदूंनी आधी ते पुस्तक आणि इतिहास नीट समजून घेतला पाहिजे. भारतात इतिहासात हिंदू लोकांवर इस्लामी आक्रमकांनी केलेले इतिहास आणि पहेलगाम येथे इस्लामी अतिरेकी जसे वागले यात कसे साम्य आहे हे तुम्हाला विविध पोस्ट करून सांगणार आहोत.